आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक सुद्धा आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मलिक सर.
लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडून आलेल्या लोकांची जबाबदारी असत आहे की बहुमत मिळाल्यानंतर सरकार चालवणे. 49 दिवसामध्ये ती जबाबदारी न पार पाडता लोकांचे छळ करून पुढची निवडणूक कसा जिंकता येईल, लोकसभेसमोर जाताना एखादा मुद्दा आपल्या हातात कसा राहील, यासाठी सगळं केलेला हा खेळखंडोबा आहे. याच्यातून लोकशाहीला कुठेतरी काळिंबा फासणारा हा सगळं कृत्य आहे. लोकांना कुठेतरी छळून पुढची आपली पायरी कसं चढता येईल, पुढची निवडणुका कसं जिंकता येईल, या उद्दिष्टाने हे घेतलेले सगळे निर्णय, मला वाटते या निर्णयाला या देशातले नागरिक किंवा दिल्लीचे लोक कधीही बळी पडणार नाही आणि याचं उत्तर त्यांना द्यावंच लागेल.
नवाब मलिक, अरविंद केजरीवाल यांनी जे 15 मिनिटांचं भाषण केलं त्यावेळी ते म्हणाले की मी मुकेश अंबानींवरती गुन्हा दाखल केला आणि त्यामुळे हे सगळं झालंय, आणि त्यानंतर त्यांनी शरद पवार यांचं सुद्धा नाव घेतलं. कदाचित उद्या शरद पवारांवर गुन्हा दाखल झाला असता किंवा भ्रष्टाचाराच्या प्रकरणात आरोपी केलं गेलं असतं, असेही ताशेरे यांनी ओढले होते.
आता या देशामध्ये घटनेने प्रत्येक अथॉरिटीजला अधिकार दिलेले. एखादा विषय राज्य सरकारच्या अखत्यारीत नसताना त्या विषयाचे निर्णय मी स्वतः घेतो, हे कधीही योग्य होऊ शकत नाही. जे काही FIR त्यांनी या पेट्रोलियम विभागाच्या विरोधात दाखल केला असेल तो सेंट्रल लिस्टचे विषय हे राज्य सरकारचे विषय नाही. ते तक्रार सरकारकडे करू शकताय, ते CBI ला पत्र लिहू शकताय, पण ते अधिकार नसताना अँटी करप्शनचे अधिकाराच्या खालचे हे विषय नसताना नुसतं पब्लिसिटीसाठी त्यांनी हा सगळे FIR दर्ज केले. लोकपाल विधेयक त्यांना आणता येत नाही, जनलोकपाल त्यांना दिल्लीसाठी लोक आयुक्ताचा कायदा आणता येते, त्याच्यात सुधारणा करता येते, पण देशासाठी जनलोकपाल या दिल्लीच्या विधानसभेमध्ये त्यांना कायदेशीरपणे किंवा संवैधानिक अधिकार नसताना ते त्या पद्धतीचे आग्रह धरत होते. त्यांना माहित होतं हे सगळं माझे अधिकार नाही, कारण ते अज्ञानी माणूस नाही, ते सुशिक्षित माणूस असताना त्यांनी जे अधिकारच नाही ते मी करणार, ते लोकांनी मला मदत करावी हे अपेक्षा ठेवले होते त्यांनी, ते उचित नाही.
बरोबर.
त्यांना माहित होतं आम्हाला हे पाठिंबा मिळणार नाही, त्यासाठी आता पुढची निवडणुका जिंकण्यासाठी एखादा काही ड्रामा करायचा होता आणि ते ड्रामा त्यांनी करून दाखवलाय.
पण मग आता हा ड्रामा, हा स्टंट आणि ही अनार्की असं सगळं तुम्ही म्हणताय, मग अशा अरविंद केजरीवालांना दिल्लीची जनता स्वीकारेल की नाकारेल, काय वाटतं तुम्हाला?
आता पुढची निवडणुका लागल्यानंतर लोकांना अनुभव जे आलेला आहे त्या अनुभवाच्या आधारावर निश्चित रूपाने जनता निर्णय घेणारच आहे. हे त्यांचे कार्यकर्ते ते स्वतः असा चित्र दाखवताय, संपूर्ण दिल्लीची जनता त्यांच्या सोबत आहे. मागच्या निवडणुकीमध्ये एकंदरीत त्यांना जे मतदानाचं टक्केवारी आहे, बहुतांश लोक त्यांनी त्यांना मतदान केलेलं नाही.
या पद्धतीने ते स्वतः सांगत होते. त्या पद्धतीने आपण बघितल्यानंतर त्या दिल्लीचे जे लोक आहे त्याच्यातले 17% लोकांनी यांना मतदान केला होता आणि याचा अर्थ असा आहे की 83% लोक त्यांच्या बाजूने अजून नाही. एखादा सरकार बनवल्यानंतर चांगल्या पद्धतीने चालवलं असता, लोकांना न्याय मिळवून दिला असता, लोकांचे प्रश्न सोडवले असते, तर मग त्यांना पाठिंबा वाढला असता. पण ते
बरोबर आहे, पण आता मात्र शंका उपस्थित केली जाते आहे. धन्यवाद नवाब मलिकजी. राष्ट्रवादीनं एकूणच प्रतिक्रिया दिली आहे. हा सगळा प्रकार म्हणजे लोकशाहीला काळीमा आहे असं म्हटलं जात आहे. आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर सुद्धा आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मेधाताई, तुमची पहिली प्रतिक्रिया.
अरविंद केजरीवालांना रेझिग्नेशन द्यायला भाग पाडणं हे काँग्रेस भाजपा.